नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं वंदना फॅशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण आज साडीच्या कपड्यापासून खूप सुंदर अशी ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण उंची घेतलेली आहे 14 इंच, छातीची घडी घेतलेली 10 इंच आणि शोल्डर घेतले 5.25 इंच, मोंढा घेतलेला आहे 5.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण माप घेतलेलं आहे. त्यानंतर गळ्याची रुंदी घेतली आहे 2.25 इंच, गळ्याची उंची आहे 10 इंच आणि गळ्याच्या बॉटम साईडने घ्यायचं आहे 3 इंच. जर तुम्हाला खूप डीप गळा लागत असेल तर 3-3.5 इंच खालच्या बॉटम साईडने घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण बॉक्स तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला पंचकोनी आकार देण्यासाठी मी इथे खालच्या साईडने 2 इंच घेतले आहे आणि आतल्या साईडने अर्धा इंच घेतले आहे. तर अशा पद्धतीने मी पंचकोनी आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळा कट करून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने मी गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या पिना आपण जॉईंट केलेल्या असतात त्या काढून टाकायच्या असतात आणि आपला जो मेन फॅब्रिक असतो ब्लाऊज पिसाचा तो सरळ बाजून ठेवायचा आणि त्यावर जे अस्तर असतं ते अस्तर आपण वरच्या साईडने ठेवायचं असतं. त्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याला पिना जोडून घ्यायच्या असतात, कारण की ज्या नवीन मैत्रिणी असतात त्यांना सुरुवातीला गळा शिवता येत नसतो, त्यामुळे त्यांनी पिना लावून घेणं खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने मी पिना तिन्ही बाजूनी पिना जॉईंट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पाव पाव इंच अंतर सोडून आपल्याला पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण टीप मारून घेतलेलं आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने पण खालच्या साईडने पण आपल्याला टीप मारून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने गळ्याला पण आणि कमरेच्या साईडने पण आपण टीप मारून घेतलेले आहे. त्यानंतर पूर्ण गळ्याला आपण असे कट्स मारायचे आहे. कट मारल्याने गळ्याला खूप छान अशी फिनिशिंग येत असते. आणि मी ह्या पिना ज्या जॉईंट केलेल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला जी आपण बॅक पार्ट शिवलेला आहे तो आपल्याला पलटून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ बाजूने करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने दापटीप पूर्ण गळ्याला दापटीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला दापटीप मारून घेत आहोत. तर अजून ज्या मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तशाच पद्धतीने खालच्या साईडने कमरेच्या बाजूने आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे पूर्ण गळ्याला.
त्यानंतर आपल्याला साईड उलट्या बाजूने घ्यायचं आहे आणि पूर्ण अस्तर जो मेन फॅब्रिक असतं ते जॉईंट करून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो, जेणे की ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग यावे. त्यासाठी आपल्याला जो साईडचा कपडा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण टीप मारून घेतलेले आहे आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक पार्टवर आपल्याला डिझाईन बनवायची असल्यामुळे आपण आधी जी डिझाईनची मार्किंग आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी पार्ट हा एकावर एक फोल्ड करून ठेवलेला आहे. त्यानंतर एक साईडने अशी चॉकने मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण पार्ट एकावर एक ठेवायचा आहे आणि त्याच्यावर अशी थाप मारायची, म्हणजे जी आपण मार्किंग केली या साईडने बरोबर उमटेल. तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण पंचकोनी गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी लेस लावत आहे. तर इथे बघा आपले लेस लावून रेडी झाली आहे. त्यानंतर लेसवर पुन्हा डबल टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा कॅनव्हास न वापरता खूप छान असे ब्लाऊजला गळ्याला खूप छान असा आकार पण आलेला आहे आणि फिनिशिंग खूप छान आलेली आहे. त्यानंतर आपण जो 6 इंचाचा साडीचा जो कपडा काढलेला होता त्याच्या आपण 3-3 इंचाच्या 2 पट्ट्या काढल्या आणि जो एक पट्टी आहे ती एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि टिप मारून घ्यायची इथून तिथून. तर आपल्याला इथे आपल्याला फ्रिल बनवायची असल्यामुळे आपण पट्टी जॉईंट करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी ब्लाउज डिझाईन होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यानंतर आपल्याला जे आपण पट्टी बनवलेली त्याची आपल्याला फ्रिल बनवायची आहे. तर अशी अर्धा अर्धा इंचावर चुन्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्यापासून फ्रिल बनवायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं फ्रिल बनवून घेतलेली आहे. तर हे बघा इथं फ्रिल तयार करून झालेली आहे. जो एक्स्ट्राचा जो मागे पुढे झालेला कपडा असतो तो कात्रीने कट करून टाकायचा आहे, जेणे की फिनिशिंग खूप सुंदर अशी येईल. दोरे निघलेले असतात, जेव्हा आपण शिवत असतो त्यावेळेस दोरे निघालेले असतात. तर अशा पद्धतीने आपली फ्रिल रेडी झालेली आहे. तर आपण ज्या ठिकाणी मार्किंग केली होती त्या ठिकाणी आपल्याला ही फ्रिल जॉईन करायची. त्याआधी आपल्याला जो पाठीमागचे जे दोन टक्स असतात ते आपल्याला मारून घ्यायचे आहे. तर सेंटर काढला, सेंटरपासून 4 इंच आडवं घ्यायचं आहे आणि उभा 4 इंच टक्स घ्यायचं आहे. अर्धा इंच अंतर सोडून 4 इंच सॉरी अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला टक्स मारून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही टक्स मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जी आपण फ्रिल बनवलेली ती आपल्याला जी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगवर ती डिझाईन आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जी फ्रिल आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे बघा, खूप सुंदर पद्धतीने आपली ब्लाऊजची डिझाईन दिसत आहात. तर त्यावर आपल्याला पुन्हा एक ब्रॉड लेस जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथे मी जी फ्रिल जॉईंट केली त्याच्यावर आपण एक लेस लावून घ्यायची आहे. तर इथे आपली लेस लावून झालेली आहे. बघा, खूप सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला. तर सेंटरला आपल्याला एक जे फूल असतं कपड्यापासून बनवलेलं ते फूल आपल्याला बनवायचं आहे आणि ते सेंटरला जॉईंट करून जॉईंट करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी अडीच अडीच इंचाचे दोन अडीच अडीच इंचाचे आपल्याला चौकोन घ्यायचे आहे. त्यानंतर त्याचे त्रिकोण करायचे, एक एक पाकळी बनवायची आहे आणि हाताने शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी 6 पाकळ्या अशा बनवल्या आहे आणि त्या हाताने शिवून अशा शिवून घेतलेल्या आहेत.
तर तुम्ही बघितलंच असेल, खूप सोप्या पद्धतीने मी इथे फुल पाकळींपासून फुल बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला परत छोटे दोन लटकन बनवायचे आहे. तर सेंटरला आपल्याला हे लटकन जॉईंट करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला फुल पण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हाताने फुल जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो की khup sundar bloues design तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.